उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 4 आरोपींना उल्हासनगर न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.
गणपत गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणी अटक केल्यानंतर त्यांना पहिले 14 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अटक असलेल्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे आरोपींना सकाळी 9 वाजताच न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कोर्टाच्या परिसरात संचारबंदी देखील लागू केली होती. तसेच यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. न्यायालयात दोन्ही बाजूने 1 तास युक्तिवाद चालला असून सरकारी वकिलांनी आमदार गणपत गायकवाड यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी केली. मात्र सरकारी पक्षाने नवीन न्यायालयासमोर कोणतेही नवीन मुद्दे न आणल्यामुळे न्यायालयाने अखेर गणपत गायकवाड यांच्यासह अन्य 4 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
चारही लोकांना कोर्टात सकाळी 9 वाजता हजर करण्यात आला होता आणि कोर्टाने पोलिसांची डिमांड असताना सुद्धा तपासाची प्रगती बघून त्यांना जेल कस्टडीचे आदेश केलेले आहे.
तर काय युक्तिवाद झाला एकंदरीत दोघी पक्ष?
युक्तिवाद म्हणजे त्यांनी तपासादरम्यान कशाला त्यांना अधिक पोलीस कस्टडी पाहिजे त्यांनी ते सादर केलं कोर्टाला. आम्ही सांगितलं की जे काही तपास झाला आहे कस्टोडियल इन्व्हेस्टिगेशन तेवढा पुरेसा आहे, आता पुढच्या कस्टडीची गरज नाही आहे.
आपले जे माननीय आमदार गणपत गायकवाड साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही हजर झालो कोर्टामध्ये. कोर्टामध्ये पोलिसांची बाजू अशी होती की त्यांना 11 दिवस पोलीस कस्टडी ऑलरेडी मिळालेली होती. त्यानंतर पुन्हा त्यांना पुढे पोलीस कस्टडीची गरज भासत होती, परंतु माननीय न्यायालयाने सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी कुठलेही नवीन मुद्दे कोर्टासमोर आणले नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या कस्टडीची गरज नाही आहे. पोलिसांना जेवढा वेळ पाहिजे होतं ते पूर्ण वेळ मिळालेला आहे आणि पुढे कुठल्या कस्टडीची गरज नाही आहे असं मत घेऊन आणि सफिशियंट चान्स पोलिसांना दिलेलं गेलं आहे. तर असं त्यांनी ऑब्झर्वेशन्स देऊन कोर्टाने त्यांची पोलीस कोठडी नामंजूर केलेली आहे आणि त्याच्याबद्दल बरोबरच जेवढे इतर आरोपी होते सर्व आरोपितांना आज माननीय न्यायालयाने MCR म्हणजेच आपलं जेल कस्टडी ती मंजूर केलेली आहे. तर आता ह्याच्यापुढे त्यांना पोलीस कस्टडी संपलेले असून ते आता जेल अथॉरिटीजच्या ऑब्झर्वेशनखाली राहतील.
कोणत्या जेलमध्ये आता या संदर्भात काय माहिती आहे?
काय झालं?
कोणत्या जेलमध्ये राहणार?
आम्हाला त्याबद्दल माहिती आम्हाला दिली जात नाही. किंवा काय झालं कोर्टामध्ये ते म्हणण्यापेक्षा हे आपल्याला आज माहिती देणं औचित्याचं ठरेल की त्यांनी आज जे कोर्टापुढे रिमांडमध्ये सर्व आरोपींना माननीय आमदार साहेब व त्यांच्याबरोबरचे इतर सर्व आरोपींना त्यांनी आज कोर्टापुढे हजर केलं.
ज्यामध्ये त्यांनी जे आधी रिमांड ज्या कारणास्तव मागितलेलं होतं तेच तेच कारण त्यांनी पुढे ढकललं. ते सर्व मुद्दे तपासून माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी त्यांची नामंजूर केली, कारण की पोलीस कस्टडीची पुढे काही गरज भासत नव्हती आणि त्या कारणाने त्यांना आता जेल कस्टडी मंजूर केलेली आहे आणि पोलीस कोठडीतनं त्यांना आता जेल अथॉरिटीजच्या सुपूर्द करण्यात आलेलं आहे. आणि पुढील याच्यात जे तपास असेल ते पुढील तपास पोलीस त्यांचा करतील आणि जेवढे आरोपी आहेत त्यांची जी कायद्यामध्ये त्यांची जी तरतूद आहे त्या तरतुदींना घेऊन ते त्यांना आपल्याला पुढे बेल आणि इतर गोष्टींसाठी ते पुढे आपली लिबर्टी घेतील.
पहिल्याच रिमांडला गणपत गायकवाड यांनी कट रचून हत्येचा प्रयत्न केला असा युक्तिवाद सरकार पक्षाने केलेला होता. आता पुन्हा तो युक्तिवाद त्यांनी केलेला आहे का आणि काय म्हटलंय?
बघा आता कट रचलं गेलं आहे आणि जे तपास आहे ते तपास यंत्रणेचं काम आहे, त्यावरती ह्या क्षणी आम्ही त्याच्यावरती काय कॉमेंट करणं योग्य ठरणार नाही. पण जसं आपल्या सर्वांना माहिती आहे CCTV फुटेजमध्ये काय घडलं, कसं घडलं, तिथे किती लोकं होते, तर ते त्याला कट म्हटलं जातं की एक ह्युमन पर्सनचं, ह्युमन बिंगचं रिॲक्शन म्हटलं जातं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.